राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ रीना राजेंद्र पाटील, रायगड जिल्हा संघटिका. आत्ता जे महायुती सरकारला जे यश मिळालेलं आहे, जे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व जनतेचे मी खूप खूप आभार मानते आणि त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते. आणि तसंच माझ्या सर्व ब लाडक्या बहिणींना सुद्धा मी त्यांचंसुद्धा खूप खूप आभार आणि त्यांचं धन्यवाद आणि पुन्हा मी अभिनंदनसुद्धा करते. कारण दुसरं म्हणजे आत्ता जे महायुती सरकारला हे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे, त्या यशाचं सर्व जे स यश बघायला गेलं तर माननीय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सर्व ऐतिहासिक असा विजय आता मिळालेला आहे. कारण त्यांनी ज्या ज्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत त्या सर्व म्हणजे बहिणींसाठी खूप लाभदायक ठरलेले आहेत, जनतेला लाभदायक ठरलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे ते प्र प्रत्यक्ष जमिनीवर म्हणजे येऊन, बाहेर येऊन प्रत्यक्ष सा सर्वसाधारण जनतेमध्ये फिरून ते काम करत असतात. आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधावर जाणं, त्यांना मोफत यु वीज देणं, पुन्हा कुठे असं काही घडली आपत्तीजनक घटना तर प्रथम ते स्वतः तिथे जाऊन, मुख्यमंत्री असून सुद्धा ते सर्वप्रथम तिथे जाऊन काम करत असतात. ते हा विचार करत नाही की मी मुख्यमंत्री आहे, मी माणसांना लावून माझ्या सर्व यंत्रणेला लावून काम करेल, पण मी ते तसं त्या यंत्रणेवर भरोसा न करता ते स्वतः तिथे काम करत असतात. आता उदाहरण द्यायला बघितलं तर इर्शाळगडावर जी मोठी आपत्ती ओढवली होती तिथे त्यांनी स्वतः एक तासाचं चालून चिखलामध्ये तिथं कधीही पाय घसरू शकत होता आणि जर पडलं तर डायरेक्ट खाली गडाच्या, पण त्यांनी तो विचार न करता ते स्वतः तिथे जाऊन त्यांनी त्या ढिगाऱ्याखाली जे गाडले गेले होते त्या लोकांना समोर अधिकाऱ्यांना सांगून प्रत्यक्ष त्यांना मदत केली. त्यांना काय असेल ती जीवनात म्हणजे पाणी असेल, चादरी असतील, घरं बांधून दिली, एवढं सगळं त्यांनी केलेले आहे. हे सर्व जनतेने पाहिलेलं आहे की हे मुख्यमंत्री हे म्हणजे प्रत्यक्ष बाहेर उतरून काम करणारे आहेत, जनतेची सेवा करणारे आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वावर भरोसा करून आज हे जे यश बघायला मिळतंय ते आणि आपले सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब ह्या आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या तिघांच्या ह्या साथीने आज महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम होत आहेत.
विकासाचे खूप चांगले काम त्यांचे चालू आहेत. त्यामुळे सर्वसाधारण जनतेने सुद्धा तो विचार करून सन्माननीय एकमा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा महाराष्ट्रात युतीचं सरकार त्या सर जनतेच्यामुळे आज आपलं आलेलं आहे, त्याबद्दल मी सांगते. आणि अजून आमच्या सर्व भगिनींची आणि लाडक्या भगिनींची हीच अपेक्षा आहे की पुन्हा पुन्हा सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असं मी सर्व महिला भगिनींच्या वतीने, सर्व महिला शिवसेना महिला आघाडीच्या वतीने मी माझी भावना व्यक्त करते आहे. आणि दुसरं म्हणजे मी पुन्हा सर्वांचं, सर्व जनतेचं मी पुन्हा आभार मानते आहे की त्यांनी आज जे महायुतीला यश मिळवून दिलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. जय महाराष्ट्र.
आपण पाहिलं की जेव्हा शिवसेनामध्ये दोन गट पडले, अनेक कार्यकर्ते शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिले आणि काहींची शशांकट झाली, काही त्या गटात राहिले. पण आज जे शिंदे साहेबांसोबत जोडले गेले त्यांच्या एक काहीतरी आपण शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलं ते ठीक झालं. काय सांगाल ते आम्ही सांगाल?
हो, खरोखरच जो तो त्यावेळी घेतलेला शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला होता तो अतिशय योग्य होता. आज आम्हाला सगळं बहिणींना त्या गोष्टीवर आज विश्वास म्हणजे त्यांनी दिला की बघा मी जो वेगळा निर्णय घेतला ते बघा वेगळे झालेच नाही आहेत. बघायला गेलं तर ते जे पहिल्यापासून जे शिवसेनेत होते त्याच शिवसेनेत ते आज पण आहेत. ते बाळासाहेबांचंच नाव चालवत आहेत आणि ते आनंद सन्माननीय आनंद दिघे, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचंच नाव ते पुढे चालू आहे त्यांचं. त्यांनी कुठेही शिवसेना बुडवली नाही किंवा कुठेही त्यांनी सर्व गद्दार गद्दार, पहिले गद्दार कोण होतं हा विचार हा जनतेने पाहिलेला आहे आणि त्याचं फळ आज महायुती सरकारला मिळालेलं आहे किंवा आमच्या शिवसेनेला सुद्धा मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठेही असं चूक केली हे आम्ही कधी आम्हीच नाही पण आता कुठलीही जनता त्यांना चुकीचं ठरवणार नाही. त्यांनी पुन्हा शिवसेनेचं नाव खूप मोठं केलेलं आहे याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आता जे आम्ही सोबत आलो, आम्हाला आज वाटायला लागलं की आम्ही स एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर आणि श्रीरंग आप्पा बारणे साहेब इथले जे आपले सन्माननीय खासदार साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्यासोबत या शिवसेनेमध्ये आम्ही प्रवेश केला होता. तर आज आम्ही आम्हाला वाटतंय की आम्ही खूप योग्य निर्णय तो घेतला होता. त्यामुळे आम्हाला जनतेची सेवा करण्याचं आम्हाला पुढे जाऊन सेवा करता येईल जनतेची अतिशय चांगल्या प्रकारे, त्यासाठी आम्हाला वाटतं की तो निर्णय अगदी योग्य होता. आणि पनवेल तालुक्या पनवेल विधानसभेमध्ये सन्माननीय आमदार श्री प्रशांतजी ठाकूर साहेब यांचं यांनी लोकसभा इलेक्शन काळामध्ये श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्यावेळी खूप अतिशय म्हणजे स्वतःला झोकून दिलं होतं काम. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे महायुतीचं केलं होतं, बारणे श्रीरंग आप्पा बारणे साहेबांचं केलेलं होतं. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी हा विचार करून प्रत्यक्ष प्रचारात उतरून किंवा अप्रत्यक्षरित्या सुद्धा घरोघरी जाऊन भेटून मतदान आपलं महायुती सरकारलाच व्हावं हे हे सर्व एकत्र मिळून आम्ही आनंदाने सर्वांनी कामं केलेली आहेत. आणि हे असंच आमचा आनंद आणि आमची युती एकत्र मिळून असंच पुढे चालू चालत राहो हीच मी अपेक्षा करते. आणि मी सर्व पनवेलच्या भगिनींना, आमच्या सर्व लाडक्या भगिनींना आणि शिवसेनेच्या महिला आघाडी महिला पदाधिकाऱ्यांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.